श्रावण महिना सुरू झाल्याच्या पार्श्वभूमीवर गावागावातील मंदिरांमध्ये विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली आहे. आज panhala तालुक्यातील कोलोली इथल्या श्री गाडाई देवीला अभिषेक घालून धार्मिक कार्याची सुरुवात करण्यात आली. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली, त्यामुळे गावागावातील मंदिरांमध्ये देवदेवतांना अभिषेक घातले जात आहेत. आज panhala तालुक्यातील कोलोली इथल्या आणि करवीर निवासिनी अंबाबाईची बहीण म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री गाडाई देवीला गावकऱ्यांच्या वतीनं अभिषेक घालण्यात आला आणि विविध धार्मिक विधींना सुरुवात करण्यात आली. आजपासून श्रावण मासाचे धार्मिक विधी, सण याची रेलचेल सुरू झाल्याचं चित्र परिसरात पाहायला मिळतंय. यावर्षी तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण महिन्याचा बहर राहणार आहे. सण उत्सव, व्रतवैकल्याची मांदियाळी घेऊन येणाऱ्या या हिरव्या ऋतूच्या स्वागतासाठी ग्रामस्थ सज्ज झालेत. हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला या भावनेला श्रावणाच्या उंबरठ्यावर मनोमनी पालवी फुटत आहे.